Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सूर्य ग्रहण व शनि अमावस्या दुर्लभ संयोग काय करावे व काय करू नये काही महत्त्वाचे नियम आहेत. तुळशीचे उपाय करून बघा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा येईल. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सूर्य ग्रहण व शनि अमावस्या ह्यांचा दुर्लभ संयोग येत आहे. या दिवशी शुभ फळं मिळण्यासाठी काय करावे व काय करू नये. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहिली शनि अमावस्या व पहिले सूर्य ग्रहण यांचा विशेष संयोग बनत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये ह्याचे विशेष महत्त्व आहे, कारण की या दोन्ही घटना मानवी जीवनाशी निगडीत असून प्रभावी सुद्धा आहेत. हिंदू धर्मानुसार ह्या दिवसाचे महत्त्व लक्षात घेतले तर त्याची शुभ फळं प्राप्त होऊन परेशानींपासून सुटका होते. चला तर मग बघूया शनि अमावस्या व सूर्यग्रहणाच्या दिवशी शुभ फळ मिळण्यासाठी काय करावे. शुभ फळ प्राप्त होण्यासाठी शनी अमावास्येच्या दिवशी पुढील कामे करू नका. शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे. ह्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा ह्यांना काहीसुद्धा इजा होऊ नये म्हणून काळजी घेतली पाहिजे. ह्या दिवशी राग, छल किंवा वाईट प्रकारे पैसा कमवला नाही पाहिजे. त्यामुळे शनिदोषाचा अशुभ परिणाम कमी होतो. शनी अमावस्येच्या दिवशी नख कापणे, केस कापणे किंवा चपाती कापणे अशुभ मानले जाते, नाहीतर आपल्याला त्याचा त्रास उद्भवू शकतो. ह्या दिवशी दारू किंवा मांसाहार जेवण सेवन करू नये, नाहीतर शनिदेवाचा अशुभ प्रभाव होतो. शनी अमावस्या व सूर्यग्रहणाच्या दिवशी हे सटीक उपाय करा. शनी अमावस्येच्या दिवशी जरूरतमंद लोकांना भोजन, कपडे व तेल दान करा. धार्मिक मान्यता अनुसार शनिदेव प्रसन्न होतात. शनिकृपा मिळण्यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, त्यामुळे शुभ परिणाम मिळतील. या दिवशी हनुमान चालिसाचे वाचन करा, त्यामुळे शनिदेवाचा नकारात्मक प्रभाव कमी होईल. सूर्यग्रहण सुरू झाले की मंत्रजाप सुरू करा, त्यामुळे जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. सूर्य ग्रहण वेळ वैदिक पंचांगानुसार यावर्षी पहिले सूर्य ग्रहण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून वीस मिनिटापासून सुरू होत असून संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे. पण हे सूर्य ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे आपण सूतक काळाचे नियम पाळू नयेत किंवा जर आपल्याला पाळायची गरज वाटत नसेल तर ते पाळू नये.
भारतामध्ये सूर्यग्रहण दिसणार नसले तरी ग्रहणाच्या काळामध्ये वातावरण नकारात्मक ऊर्जांचा संचार होत असतो. तरीसुद्धा ह्या दिवशी आपण तुळशीचा उपाय केला पाहिजे व त्याचे काही नियम पाळले पाहिजेत. ग्रहण काळामध्ये तुळशीचे खूप महत्त्व आहे. ग्रहण काळामध्ये सूतक असते, त्यामुळे वातावरणात नकारात्मक ऊर्जा येते, त्याचा परिणाम काही गोष्टींवरती होत असतो. हिंदू धर्मामध्ये तुळशीचे रोप पवित्र व पूजनीय मानले जाते. ग्रहण काळामध्ये आपण तुळशीचे पान आपल्या खाद्यपदार्थांवरती टाकून ठेवावीत, त्यामुळे ग्रहणाचा नकारात्मक परिणाम त्यावरती होणार नाही. म्हणूनच ग्रहण काळामध्ये तुळशीचे खूप महत्त्व आहे. ग्रहण काळामध्ये आपण तुळशीची पाने सेवन केले पाहिजे, कारण की ते आपल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने लाभकारी आहे. सूर्यग्रहण समाप्त झाल्यानंतर तुळशीचे पान जरूर सेवन करावे. एक महत्त्वाची गोष्ट, शनि अमावस्या व सूर्यग्रहण एकाच दिवशी आहे, त्यामुळे ह्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी चुकूनसुद्धा घालू नका किंवा तुळशीची पानेसुद्धा तोडू नका, नाहीतर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावा लागेल. आपल्याला खाद्यपदार्थांवरती तुळशीचे पानं ठेवायचे असेल तर एक दिवस अगोदरच पाने तोडून ठेवावीत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.